नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे भरलेल्या वांग्याची रेसिपी. त्यासाठी मी इथे काटेरी वांगे घेतलेले आहेत पाच. त्याला स्वच्छ पाण्यात धुवून आणि त्यानंतर मध्ये असे काप करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सगळ्या वांग्यांना काप करून घ्यायचे आहे आपल्याला चार भाग. त्यानंतर मी आता इथे वाटण बनवणार आहे. तर ते वाटण तयार करण्यासाठी मी शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि चार मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी शेंगदाणे, खोबरं आणि लसूण आणि मिरच्या थोडंसं भाजून घेणार आहे. थोडं थोडं तेल टाकून खमंग असं भाजून घेणार आहे मी. हे बघू शकता तुम्ही, कोथिंबीर फक्त भाजायची नाही आहे, बाकी सगळं सामान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरला अशा प्रकारे वाटण करून घ्यायचं आहे, पाणी न घालता. हे वाटण आपलं तयार आहे. यात मी जिरा पावडर घालते आहे एक चम्मच. त्यानंतर एक चम्मच धनी पावडर घालते आहे. थोडंसं तुमच्याकडे असेल तर तुम्ही गरम मसाला देखील ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे एक ते दीड चम्मच लाल तिखट ॲड केला आहे. हा मसाला मी घरी बनवलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद देखील घालायची आहे आणि आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. इथे मी चवीनुसार मीठ देखील घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्सर आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग ते वांग्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. पूर्ण दाबून दाबून सगळीकडून वांग्यामध्ये आपण भरून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून हा मसाला मी मिक्स केलेला आहे आणि वांग्यामध्ये भरून घेत आहे. अशा प्रकारे मी सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेतलेला आहे मसाला, बघू शकता तुम्ही. आणि हे उरलेलं वाटण जे आहे ते आपण रस्स्यासाठी वापरणार आहोत. हे बघा. त्यानंतर मी आता इथे कढई तापून घेतलेली आहे. त्याच्यात मी एक ते दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं शिल्लक वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी जिरे घातलेले आहे आणि दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तुम्ही टोमॅटो देखील घालू शकता, पण मी इथे फक्त कांदा वापरते आहे, जेणेकरून ग्रेव्ही थोडी थिक व्हावी आणि टेस्ट थोडी यावी. तर इथे मी कांदा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत कलसून घेत आहे आणि त्यानंतर मी याच्यात भरलेली वांगी घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी भरलेली वांगी घेतलेली आहे टाकून त्यात. त्यानंतर हे उरलेलं वाटण देखील आपल्याला त्याच्यात घालायचं आहे आणि व्यवस्थित कलसून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, कोटिंग करून घ्यायचं आहे वांग्यांना. आणि त्यानंतर यात मी पाणी ओतून घेणार आहे. जास्त देखील पातळ नाही, जास्त देखील घट्ट नाही. दहा मिनटं आपल्याला स्लो टू मीडियम गॅसवर शिजू द्यायचं आहे.
दहा मिनटं आपल्या स्लो गॅसवर, स्लो टू मिडियम गॅसवर घ्यायचं आहे शिजवून. तर इथे आपली भाजी तयार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनटात ही भाजी तयार होते. बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे आणि थिक अशी ग्रेव्ही झालेली आहे. खूपच छान लागते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तुम्हाला जर माझ्या वांग भरलेल्या वांग्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन देखील प्रेस करा. घेऊन येईन नेक्स्ट व्हिडिओ. Bye bye.